तू अंतर्यामी देवा पाहतोस सार. तू अंतर्यामी देवा पाहतोस सार. वेळ नको लावू तू घ्याव अवतार. वेळ नको लावू तू घ्यावा अवतार. डगमगते ही धरणी माता पाप वाढलंय भारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. डगमगते ही धरणी माता पाप वाढलंय भारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. पैशापायी नाते गोते सारेच विसरून गेले. भाऊ भावाचे वैरी झाले कोर्टात भांडण लेले. अरे पैशासाठी बायकोची, पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. खरं सांगतो विसरून गेला भाऊ त्या बहिणीला. खरं सांगतो विसरून गेला भाऊ त्या बहिणीला. पिक्चर बघाया रोजच घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. कसं जगावं जीवन आपलं उद कसं जगावं जीवन आपलं धडकी भरली उरात. गरीब बिचारे वाहून गेले महागाईच्या पुरात. कामधंदा इथे मिळेना वाढली बेकारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. भरपूर शिकले शिकून हुकले काहीच कळत नाही. भरपूर शिकले शिकून हुकले काहीच कळत नाही. लाचलुचपत वसल्याशिवाय नोकरी मिळत नाही. बेकार पोरती बेकार फिरती पोरा येते, बेकार फिरती पोरा येते, मिळते पोरीला नोकरी. बा पांडुरंगा दुनिया बद बगडली सारी.
बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. भजन कीर्तन कोणी ऐकना कोणी लहान थोर. भजन कीर्तन कोणी ऐकना कोणी लहान थोर. विचित्र चित्र पाहत बसती टी व्हीच्या समोर. चित्र पाहून बिघडली पोर, बिघडून गेल्या पोरी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. तरणे म्हातारे उडविती येथे इश्कबाजीचा रंग. धर्मपत्नी सोडून करती परनारी स संग, परनारीशी संग. त्याचमुळे या देशाला आली एड्सची बिमारी. बा पांडुरंगा बिघडली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडली दुनिया सारी. बुवाबाजीला ऊत आला आश्रमात मठात. भोळ्या लोकांना बुवा फसविते राजशाही थाटात. चमत्कार पाहुनी लोळती भक्त भक्त हे चरणावरी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. कलंक लाविती तुझ्या नावाला भोंदू साधू महाराज. दिवसभर दिवसभर भिक्षा मागून गांजा दारू पितो रोज. गोड गोड बोलून परनारीची अब्रू लुटतोय सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बेविचार आणि अत्याचार वाढला भ्रष्टाचार. सेवा करणे मेरे विचारी चोरांचा सत्कार. खोटे आश्वासने देऊन येते बनती सत्ताधारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. भयभीत झाले मानव प्राणी होतो धरणी कंप. रस्ता रोको रोजच आंदोलन चालू आहे संप. दंगली घडवून मजेत राहतो येते भ्रष्टाचारी. बा पांडुरंगा बिघडली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडली दुनिया सारी. नवे नवे ते नीच कृत्य नेहमीच घडत आहे. हुंडाबळीची संख्या येथे रोजच वाढत आहे. निर्दय बनले मानव येथे दया नसे अंतरी. बा पांडुरंगा बिघडली दुनिया सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
गुटखाच्या गळती तरुण म्हातारे लहान सा लहान थोर. टी बी कॅन्सर कर्करोगाचा येथे वाढला या जोर. म्हणून तुटून जाते यांच्या जीवनाची दोरी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. श्रीमंत होऊ आम्ही, श्रीमंत म्हणती होऊ आम्ही एका झटक्यात. कैक झाले भिकारी त्या गोव्याच्या मटक्यात. पैशापायी वाढती चोरी आणि शिरजोरी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. महत्व कुटुंब नियोजनाचे यांना कसे कळणार? चार बायका बारा पोर सुख कसे मिळणार? एक हात ओढतो एक पाय ओढतो नवऱ्याची बेजारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. ठाई ठाई मंदिर देवा मूर्ती तुझी बसून. लाखो रुपये गोळा करती भक्ताला फसवून. देवाच्या नावावर भरती स्वतःची तिजोरी. बा पांडुरंगा दुनिया बदलली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. पेपरामध्ये वाच देवा मोठे मोठे घोटाळे. या देशाच्या अस्मितेचे केले त्यांनी वाटोळे. दिसती भोळे पोटात काळे नजरा यांच्या विषारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. पाषाणाच्या मूर्ती मगोनी प्रगट व्हावे आता. सोपानदास चरणावरती नमवितो माता. दुष्टाचा संहार करवणी भक्ताची भक्तजनांना तारी. दुष्टाचा संहार करुणी भक्तजनांना तारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. ढगमगते ही धरणी माता पाप वाढले भारी. ढगमगते ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.